नमस्कार. आता निरूपा आणि पंकज बोलत असतात तेव्हा निरूपा पंकजला म्हणते, अरे तो पनवती आणि ती डबल पनवती दोघंही आता या चालू महिन्याचा हप्ता भरणार नाही आहेत. ते म्हणतात तुला भरायला सांग, तू हप्ता भरशील ना? तेव्हा पंकज म्हणतो, आई काय बोलतेस तू हे मम्मा, अगं मी कसा हप्ता भरू? एक तर मला जॉब नाही, तुला माहीत आहे ना माझी नोकरी गेली आहे, मी जॉबवर जात नाही, मग मी कसा हप्ता भरू? माझ्याकडे एक पैसा नाही, तूच मला पैसे देतेस, मी इकडे तिकडे भिकाच मागतोय, काय करू मी, कसा हप्ता भरू सांग ना. तू त्या डबल पनवतीलाच हप्ता भरायला सांग. तेव्हा आता त्या दोघांचं बोलणं देविका ऐकते आणि देविकाला मोठा धक्काच बसतो. देविका येते आणि पंकजच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, काय म्हणजे तू अजूनपर्यंत माझ्याशी खोटं बोलत होतास, तुला जॉब नाही, नोकरी नाही, तू तुला कोणताच कामधंदा नाही, तू नुसताच घराच्या बाहेर हुंदडत आहेस, हे मला का नाही सांगितलंस तू? अरे तू खोटं बोललास माझ्याशी, माझा विश्वासघात केला आहेस तू, आणि आई तुम्ही सुद्धा का नाही सांगितलं मला हे? आता निरूपा आणि पंकज दोघेही हादरतात. आता देविका रागाने तिथून निघून जाते. आता निरूपा म्हणते, बघितलंस बबड्या काय झालं, एवढ्या दिवस सांगत होती न नोकरी कर नोकरी कर, पण तू नोकरी नाही केलीस, शेवटी काय झालं समजलं ना आता तुझ्या बायकोला. तेव्हा आता पंकज म्हणतो, आई काय करू, आता ती रागाने निघून गेली आहे, आता तिची समजूत कशी काढू मी? तेव्हा आता निरूपा म्हणते, ते सुद्धा मीच सांगू का आता, जा. तर आता इकडे सत्या आणि मीरा बोलत असतात. तेव्हा सत्या मीराला म्हणतो, धूमकेतू मी तुला आधीच सांगतोय हा, गेल्या महिन्याचा हप्ता आपण भरला, या महिन्याचा हप्ता आपण अजिबात भरायचा नाही, त्या फुसक्याला भरू दे, मोठा शाणपणा करतो ना तो आणि त्याची ती निरूपा, मग त्या बबडीला आणि त्या बबड्यालाच भरू दे हप्ता, आपण भरायचा नाही. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, अहो मला नाही वाटत ते दोघंजणं हप्ता भरतील, आपल्या घराला वाचवण्यासाठी आपल्यालाच हप्ता भरावा लागेल. सत्या म्हणतो, नाही धूमकेतू आपण हप्ता भरायचा नाही. तर आता सुधाकर गायकवाड हे बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात आणि तेवढ्यात तिथे सत्या आणि मीरा येतात. सुधाकर गायकवाड सत्याला म्हणतात, सत्यजित तुला मी सांगतोय, ह्या महिन्याचा हप्ता पंकज आणि देविका भरतील, एका महिन्याचा तू भरलास ना, एका महिन्याचा तो भरेल, पुढच्या महिन्याचा तू भर. तेव्हा आता मीरा म्हणते, बाबा पंकज भरेल का हप्ता, नाहीतर तो येऊन आपल्याला घराच्या बाहेर काढेल, आपल्याला रस्त्यावर राहायची वेळ येईल. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, नाही भरला ना तर आपण रस्त्यावर राहाय राहायला राहायची वेळ आली तरी चालेल, पण ह्या महिन्याचा हप्ता तुम्ही भरायचा नाही. पंकज आहे ना चांगला नोकरीला, मोठा वेल एज्युकेटेड आहे असं निरूपा म्हणते, खूप शिकलेला आहे, मॅनेजर आहे ना, मग भरू दे ना त्याला पण, चांगली पगाराची नोकरी आहे, मग भरू दे त्याला हप्ता, त्यानेच हप्ता भरला पाहिजे. तर इकडे आता पंकज हा देविकाला मनवायला आलेला असतो. बेबी बेबी अशी काय करतेस, अगं मी तुला सांगणारच होतो, ती कसं आहे ना, ती माझी आता साईट बंद झाली म्हणून माझा तो जॉब सुटला, मी तुला सांगणारच होतो पण तू चिडचिड करशील, रागावशील म्हणून मी काही बोललो नाही. तेव्हा देविका म्हणते, गप्पा बस खोटारड्या, कधीपासून तुझा जॉब गेलेला आहे आणि तू मला आत्ता बोलतोस आत्ता गेला आहे, खोटं बोलू नकोस, तू कधीपासून असाच बाहेर नुसता हु हुंदडत आहेस बिनकामाचा, म्हणूनच तू घरात एक पैसा देत नाहीस. त्या दिवशी तो सत्या पावभाजी घेऊन आला तेव्हा सुद्धा ते तीनशे रुपये मीच दिले.
त्या दिवशी सामान आणलं त्या दिवशी पण पैसे मीच दिले. तू काही पैसे देत नाही आहेस म्हणून घराचे हप्ते तू भरत नाही आहेस. आता घराचा हप्ता तूच भरायचा आहेस. आता पंकजना मोठं टेन्शन आलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.